शासनाच्या विरोधात आदिवासींचे पारंपरिक तूर वाद्य वाजवून आंदोलन, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोल.
आज उपोषणाचा आठवा दिवस आहे. आम्ही रीतसर नियमानुसार निवेदन दिलेलं आहे, पण प्रशासन उदासीन असल्यामुळे आठव्या दिवशीसुद्धा प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे आम्ही आदिवासींचं जे परंपरागत तूरवाद्य आहे ते वाद्य फक्त आदिवासींमध्ये मयत झाल्यानंतरच वाजवतात आणि शासनाला जागं करण्यासाठी, शासनाला जाब विचारण्यासाठी, शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही आज आदिवासींचं परंपरागत तूरवाद्य हे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयाच्या समोर आंदोलनाच्या स्थळी बेमुदत आंदोलन सुरू आहे, त्या ठिकाणी तूरवाद्य वाजवून शासनाचा निषेध करत आहोत. याच्यासाठी Nandurbar जिल्ह्यातील असंख्य आदिवासी आणि त्या कार्यकर्ते सगळे आलेले आहेत आणि असंच जर शासनाने आम्हाला परत बोलवलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन याच्यानंतर करू. जय maharashtra.